Hi everyone, welcome to Sarika's recipe. आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी चमचमीत अशी भेंडीची भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलं आहे. तर भेंडीचे तुकडे मी थोडेसे जाडसरच ठेवले आहेत. त्याचप्रमाणे एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे मी 2 मोठ्या साईजचे कांदे चॉपरमध्ये चॉप करून घेतले. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची हे बारीक करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि जिरं छान तडतडलं की त्यामध्ये बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे आलं, लसूण, मिरचीचं. आणि या तेलावरती याला 2 ते 3 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. 1 मिनिट झालंय बघा, आपलं वाटण छान असं परतून झालंय. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आणि थोडेसे कढीपत्ते टाकायचे आणि याला छान असं मिक्स करून या तेलावरती आपल्याला 1 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट झालंय, छान हे वाटण आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये चॉप करून घेतलेला आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला खूप जास्त नाही परतायचा, अगदी थोडासा तो त्याचा जो कच्चेपणाचा स्मेल कमी होईल इतपतच त्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी आता हाय करायची आणि हाय फ्लेमवरती आपल्याला 1 मिनिट हा कांदा परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट झाले, आपला कांदा छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोला देखील जास्त आपल्याला परतायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनिटच ह्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावं म्हणून यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे कांदा टोमॅटो फार असे परतून नाही घ्यायचे, कारण हे जे आपण अर्धे कच्चे कांदा आणि टोमॅटो ठेवले ना, कारण याच्या रसामध्ये आपल्याला भेंडीला शिजवून घ्यायचं आहे, कारण भेंडीमध्ये पाणी नाही टाकत शिजवताना, त्यामुळे याच्याच रसामध्ये आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर बघा कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली भेंडी ॲड करायची आहे आणि छान याचं कोटिंग होईल असं आपण ह्याच्यामध्ये आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवरती याला 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढून त्याला चेक करायचा, जेणेकरून हे खाली चिकटणार नाही, जळणार नाही. तुमच्याकडून जर भेंडीची भाजी करताना ती जर चिकट होत असेल तर त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून टाका, त्यामुळे भाजी आपली भेंडीची भाजी चिकट होत नाही. किंवा लिंबू नको असेल तर तुम्ही लिंबूऐवजी इथे टोमॅटोचा वापर देखील जास्त करू शकता. 1 किंवा 1.5 टोमॅटो तुम्ही यामध्ये जर टाकला तर भाजी बिलकुल चिकट होत नाही.
भेंडी पूर्ण शिजवायला आपल्याला 10 ते 15 मिनिट लागतात, तर वाफेवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता बघा पूर्ण 10 ते 12 मिनिट झाले, तर आता भेंडी आपली छान अशी शिजली गेलेली आहे. तर सगळ्यात लास्टला आपल्याला याच्यामध्ये 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि 1 मिनिट झाकण लावून 2 मिनिटासाठी याला एक वाफ काढून घ्यायची आणि तयार आहे आपली भेंडीची भाजी. आता तयार भाजी मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील ही भाजी या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. आणि तुमची भाजी कशी झाली भेंडीची भाजी ती देखील मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.